आषाढी वारी म्हणजे भक्ती आणि समाज प्रबोधनाचा संगम, अनिलराव यादव यांचं वक्तव्य. वारी म्हणजे केवळ पंढरपूरच्या विठुरायाचं दर्शन नाही, तर ती एक भक्तिमय यात्रा असून शिस्त, सेवा, त्याग आणि समर्पण यांचा संगम आहे. वारीतून आपल्याला समाजाशी जोडलं पण सहकार्य आणि धर्मशीलतेचा संदेश मिळतो, असं प्रतिपादन श्री दत्त सहकारी साखर कारखान्याचे ज्येष्ठ संचालक अनिलराव यादव यांनी व्यक्त केलं. ते शिरोळ येथे बेनाडी ते पंढरपूर पायी निघालेल्या वारकऱ्यांच्या स्वागत प्रसंगी बोलत होते. कैलासवासी सुरेश पाटील बेनाडीकर यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षीप्रमाणे सुरू झालेल्या पायी दिंडीचं शिरोळ येथील टारे मंगल कार्यालयात यादव कुटुंबियांच्या वतीनं मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. यावेळी दिंडी प्रमुख आनंद पाटील यांचा सन्मान बाळासू चव्हाण यांनी शाल श्रीफळ देऊन केला. दिंडीतील सर्व वारकऱ्यांसाठी अल्पोपहार व विश्रांतीची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. या स्वागत सोहळ्याला बाळासू चव्हाण, अविनाश टारे, उदय संकपाळ, शिलेदार तुकाराम पाटील, गजानन सावंत, गणपतराव जाधव, नाना कदम आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सर्वांनी वारकऱ्यांच्या सेवेसाठी पुढाकार घेतला. वारकऱ्यांच्या ज्ञानोबा तुकाराम या घोषणांनी परिसर भक्तिरसात न्हालेला होता. पंढरपूरच्या दिशेनं निघालेली ही दिंडी भक्तीचा व सामाजिक सलोख्याचा आदर्श घालून देणारी आहे. आषाढी वारीच्या निमित्तानं वारकरी चळवळ मजबूत होण्यास मदत होते. ही परंपरा नव्या पिढीत तेवढ्या श्रद्धेनं आणि निष्ठेने टिकावी, असं आवाहन अनिलराव यादव यांनी यावेळेला केलं.